जगाचा पोशिंदा असलेला शेतकरी, आपल्या जित्राबांवर जीवापाड प्रेम करणारा शेतकरी कधी कधी कृतज्ञही होऊ शकतो का? हो. जर्शी गायींच्या माध्यमातून दुग्ध व्यवसाय करणारे काही पशुपालक आपल्या जर्शीला जर गोरा झाला तर त्याला सांभाळायचा त्रास नको म्हणून जवळच दुसऱ्याच्या शेताकडे या गोऱ्यांना सोडून देतात. कारण त्यांना हवी असते फक्त दुभती गाय. गोरा झाला तर तो विकताही येत नाही, मग अशी शक्कल लढवली जाते. त्यातून काय होतंय की आधीच मोकाट सुटलेल्या बिबट्यांना आयती शिकार सहजतेने उपलब्ध होते. मग बिबट्या त्याच परिसरात स्थिरावतो. काल वारुवाडी येथील सुरेश शेठ वराडी यांच्या शेताजवळही असेच दोन बेवारस सोडून दिलेले गोजीरवाने गोरे पोलीस पाटील सुशांत भुजबळ यांना आढळून आले. कॅनॉलच्या जवळच असलेल्या याच भागात गेल्या कित्येक महिन्यांपासून बिबट्यांचा मोठ्या प्रमाणावर वावर आहे. तेथील रहिवासी अक्षरशः जीव मुठीत धरून जगत आहेत. अशा परिसरात हे गोरे सोडल्याने बिबटेही त्या भागात सतत वास्तव्यास असतात. भुजबळ यांनी आपदा मित्र शंतनू डेरे, आदित्य डेरे यांच्या मदतीने हे दोन्ही गोरे जवळच असलेल्या गीर गायी सांभाळणाऱ्या रघु गवळी यांच्या गोठ्यात सांभाळण्यासाठी ठेवले आहेत. आपल्याला नको असलेली जनावरे अशी कोठेही सोडून न देता पांजरपोळमध्ये जमा करावी, जेणेकरून बिबट्या आपल्या घराच्या आणखी जवळ येऊ नये याची खबरदारी घ्यावी, अशी सूचना वन विभागाने केली आहे.